Hello friends, welcome back to my YouTube channel. आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या बाळांसाठी हेल्दी अख्ख्या मुगाचं पाणी कसं बनवायचं याची रेसिपी पाहणार आहोत. हे पाणी तुम्ही 6 महिन्याच्या वरच्या बाळांना कुठल्याही बाळांना देऊ शकतात. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
मी आता गॅस ऑन केलेला आहे आणि त्यावर मी एक पातेलं ठेवते. पातेल्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकते. लक्षात ठेवा, आपण बाळांसाठी बनवतो आहे, त्यामुळे तेलाचा वापर कमी केलेलंच बरं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा यूज करू शकतात. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे. तेल गरम झाल्यावर मी त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकते. मोहरी छान तळतळल्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकतोय. त्यानंतर मी इथे लसूण ठेचून घेतलेला आहे, तो लसूण टाकते. लसूण आपल्या बाळांसाठी चांगलाच आहे, त्यामुळे सर्दी खोकल्याचा त्रास नाही होत, त्यामुळे तुम्ही जास्त यूज केला तरी चालेल. इथे मी एक मिरची मधून चिरून टाकलेली आहे. मिरची ऑप्शनल आहे, जर बाळ तिखट खात असेल तर तुम्ही टाकू शकता. इथे मी हळद टाकते, पाव चमचा हळद टाकलेली आहे. हळदसुद्धा आपण तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता इथे मी अख्खे मूग मोड आणून घेतलेले आहेत, ते अख्खे मूग टाकते. मोड आलेले मूग असतील तर खूप छान टेस्ट येते, मोड नाही आले तरी चालेल. आता मुगाला सुद्धा आपण तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेतोय. 2 मिनिट व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. आणि आता आपण यामध्ये पाणी टाकतोय. जेवढं आपल्याला सूप बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी कमी जास्त करू शकतात. मी या ठिकाणी 2.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. मूग आणि आपले जिरं मोहरी आपण पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करतोय. मुगाचं सूप खूप हेल्दी आहे बाळांसाठी. मुगामुळे आपल्या बाळांचं आरोग्यसुद्धा छान राहतं. आता आपण यावर झाकण ठेवून थोडं त्याला उकळून घेणार आहोत. 1 मिनिट झाल्यानंतर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकतोय. आपण बाळांसाठी सूप बनवत आहे, त्यासाठी आपण इथे मिठाचा वापरसुद्धा कमीच करायचा आहे.
खूप छान असं आपलं सूप तयार झालेलं आहे. पाणी टाकल्यावर मी थोडं गॅसचा फ्लेम मोठा केला आहे आणि तुम्ही बघू शकतात आपल्या सूपला छान उकळी आलेली आहे. कन्फर्म करून घ्यायचं आपले मूग व्यवस्थित शिजले आहेत की नाही. मूग शिजले असतील तर आपण गॅस बंद करूया. तुम्ही पाहू शकता छान आपलं सूप रेडी झालेलं आहे.
मग कशी वाटली ही आजची रेसिपी? तुम्ही पण आपल्या बाळांसाठी हे पाणी ट्राय करून पहा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर देखील करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. बाजूलाच तुम्हाला बेल आयकॉनचं बटन दिसेल, त्यावर क्लिक करायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चविष्ट खा आणि आनंदी राहा.